हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना आणि त्यातील अमावस्या याच दिवशी शुक्रवारही असल्याने माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उत्तम दिवस. या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करायची असते. मी याच पद्धतीने सेवा केली होती. त्याचबरोबर उंबरठ्याला छानसं हळदीचं लेपन करून त्यावरती कुंकवाच्या साहाय्यानं छानशी रांगोळी काढून घ्यायची असते. बाहेर उंबऱ्याच्या बाहेर छानशी तुम्ही रांगोळी काढून त्यावरतीही छान डिझाईन लावून छानसा दिवा लावला असेल तर आपलंही मन प्रसन्न होतं. ज्या घरात दीप धूप आरतीचा सुवास आणि आवाज येत असतो त्या घरात माता लक्ष्मी सहज प्रवेश करते, कारण त्याच घरात हसतं खेळतं घर असतं, गोकुळासारखं घर ज्या जेथे असतं तेथेच माता लक्ष्मी वास करत असते. ही छानशी अशी पूजा मांडण्या अगोदर माता लक्ष्मी आणि श्रीयंत्रावरती अभिषेक घालून घ्यायचा असतो. तो तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही घालू शकता. पाण्याने, दह्याने, दुधाने, मधाने, पंचामृताने अभिषेक घालून झाल्यानंतर यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करून झालं की तुम्ही एक माळ, तीही कमळगट्ट्याच्या माळेवरती केली तर खूपच चांगलं, कारण माता लक्ष्मीला कमळाची फुलं खूपच आवडतात आणि कुठेही कमळाची फुलं सहसा मिळत नाहीत, म्हणून कमळगट्ट्याच्या माळेवरती तुम्ही ही हा मंत्रजाप करू शकता. तो मंत्रजाप म्हणजे ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. जिथे महालक्ष्मीची पूजा केली जाते तेथेच भगवान विष्णूंचीही पूजा करायची असते, कारण माता लक्ष्मी ज्या घरी आपल्या पतीचा मानसन्मान होतो त्या घरी हसतमुखाने प्रवेश करत असते. आता यासाठी तुम्हाला ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयाय हा मंत्रजाप करायचा आहे. जिथे जिथे भगवान विष्णूंचं स्वागत किंवा नामस्मरण केलं जातं तेथे तेथे माता लक्ष्मी पाठोपाठ येतच असते. यासाठी छानसा असं मी कलश ठेवला होता आणि त्या कलशाला असं छानसं सजवून घेतलं होतं. विड्याची पानं ठेवून त्यावरती ओटीच्या साया साहित्याप्रमाणे ओटी भरून घ्यायची आहे आणि उतरंडी सजवून घेतल्या आहे. उतरंड म्हणजेच माता अन्नपूर्णेचं प्रतीक. ज्या घरी अन्नधान्याला कमतरता नसते तेथेच उतरंड असते. या उतरंडीत वेगवेगळ्या प्रकारचे अन्नधान्य असतं. सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक म्हणजेच या उतरंडी. ज्या घरी उतरंड असते तेथे अन्नपूर्णा कायम वास्तव्य करत असते. त्या घरातील व्यक्ती कधीच उपाशी झोपत नाही. आणि असं असेल तर आपण आपल्या होता होईल एवढं जे कोणी गरीब गरीब किंवा अन्ना वाचून आहेत त्या लोकांना तुम्ही कधीतरी आठवड्यातून एकदा दोनदा अन्नदान केलं तर त्याच्यासारखं उत्कृष्ट असं पुण्य नाही. ही छानशी अशी पूजा मांडले आणि दोन साईडला कमळाची फुलं ठेवली आहेत. जेथे जेथे कमळाचं फूल असतं तेथे तेथे अंशरूपाने माता लक्ष्मी वास्तव्य करत असे असते. कितीतरी फोटोमध्ये आपण पाहिलं आहे की माता लक्ष्मीचं आसन हे कमळाच्या फुलावरतीच असतं. कमळाची फुलं सहसा भेटत नसल्यामुळे ही प्लॅस्टिकची फुलं ठेवून मी सुशोभीकरण केलं आहे. तुम्हाला जर कमळाचं फूल भेटलं तर माता लक्ष्मीला खरंच अर्पण करा, कारण माता लक्ष्मी या फुलातून खूपच प्रसन्न होते असंही म्हटलं जातं. ही छानशी रांगोळी केली आहे. त्यानंतर चणे फुटाण्याचा नैवेद्य. जिथे जिथे चणे असतात, कारण माता लक्ष्मीचा मेन प्रसाद हा चण्याचा असतो, म्हणून या दिवशी तुम्ही सुवासिनींना विडे दिल्यानंतर चण्याचे वाटप करायचं आहे. तुम्ही चण्याचे वाटप केल्यानंतर माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. एक तर सुवासिनींना हळदी कुंकू देऊन आपल्या घरी माता लक्ष्मीच्याच रूपाने सुवासिनी येत असतात. कुमारिकेनाही तुम्ही हे चणे दान करू शकता, कारण कुमारिकी कुमारिकाच म्हणजेच आपल्या घरी मुलगीलाच लक्ष्मी मानलं जातं. ज्या घरी मुलगी जन्माला येते त्या घरी लक्ष्मी जन्माला आली असंही आपलं शास्त्र मानत असतं आणि हे पूर्वापार चालत आलेलं आहे. दोन्हीकडे दोन समया लावाव्यात, कारण प्रकाशात म्हणजे दिवाळीत जसं आपण माता लक्ष्मीचं स्वागत करत असतो तसंच आपल्याला या घर आता स्वागत करायचं असतं. ओटी भरण्यासाठी केळी किंवा तुम्ही हा प्रसाद म्हणूनही वापरू शकता. ही छानशी सजावट आणि जी वरती विणलेली लक्ष्मी आहे ती लक्ष्मी हातानं विणकाम केलेली आहे. हे विणकाम करण्यासाठी आमच्या ताईंना दोन महिने लागले. तर तुम्हाला ही लक्ष्मी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूपच छान त्यांनी आणि रेखीव विणकाम केलेलं आहे. मला तर खूप छान वाटलं, कारण इतकं नाजूक विणकाम करण्यासाठी कितीतरी वेळ त्यांना तिथं घालावा लागला होता. तर ही पूजा तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.